नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी एक नवीन टिप्स बघणार आहोत. म्हणजे ह्या सात टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं अठ्ठावीस दिवसामध्येच वजन कमी होणार आहे. तर ते कुठल्या सात टिप्स आहेत ते आज आपण बघूयात. मंडळी, तुम्ही वजन कमी करायचा प्रयत्न करताय, प्रयत्न कराच, पण तेही लक्षात ठेवा की काही सोपं काम नाही. वजन कमी करण्यासाठी काय काय करावं आणि काय काय करू नये अशी माहिती देणाऱ्या गोष्टी इंटरनेटवर ढिगाणे आहेत. पण मंडळी, तरीसुद्धा वजन कमी होत नसेल तर यासाठी काही ना काही करणं नक्कीच असतील. तुम्हाला जर खरंच वजन कमी करायचं असेल आणि याबाबत तुम्ही सिरियस असाल आणि नियम नक्की कुठले पाळले पाहिजेत ते आज आपण बघणार आहोत. फिटनेस कोच यांनी काही सात नियम सांगितलेले आहेत जे तुम्ही जर फॉलो केले तर नक्की तुमचं अठ्ठावीस दिवसात वजन कमी होऊ शकतं. मंडळी, वजन कमी करण्याचं सगळ्यात पहिलं चॅलेंज म्हणजे सोडा. सोडा पिणं बंद करा. सोड्यामधील शुगर वजन कमी करण्यात सगळ्यात मोठा अडथळा ठरते. यांना तुमचं वजन वाढतं आणि मेटाबॉलिक समस्याही होते. डाएट सोड्यामध्ये कॅलरी नसते असं सांगितलं जातं, पण यांना भूक वाढते आणि ब्लोटिंगची समस्या होते. सोड्याऐवजी तुम्ही पाणी किंवा हर्बल टी देखील पिऊ शकता. नंतर आहे शुगर. मंडळी, शुगर असलेल्या गोष्टी खाल्ल्याने किंवा प्यायल्याने तुमचं कॅलरी इंटेक वाढतं. इतकंच नाही तर Blood Sugar अचानक वाढू शकतं. शुगरमुळे चरबीसुद्धा वाढते, त्यामुळे शुगर बंद करा आणि तुमची चरबी कमी होईल आणि शरीरात कॅलरीसुद्धा राहणार नाही. नंतर आहे कॉफी. मंडळी, कॉफी बरेच लोक कॉफी दिवसाची सुरुवात करतात, पण वजन कमी करण्याच्या प्रयत्नात कॉफीमधली कॅफिनी अडथळा ठरते. कॅफिनीमुळे झोपेचा पॅटर्न बदलतो, तणाव वाढतो आणि वजन वाढण्यासाठी कारणीभूत कर्टिसोल हार्मोन्सही वाढतं. अशात अठ्ठावीस दिवसासाठी कॉफी बंद कराल तर तुम्हाला फायदा नक्कीच जाणवेल. नंतर आहे दहा वाजता झोप. मंडळी, दहा वाजता आधी झोप वजन कमी करण्यात झोपेची महत्त्वाची भूमिका असते. रात्री दहा वाजता आधी झोपला तर यांना तुम्हाला फायदा मिळेल. रात्रीची शांत आणि गाढ झोप शरीरासाठी खूप महत्त्वाची असते. झोपेने शरीर रिचार्ज होतं आणि पुन्हा काम करण्यास तयार राहतं. जर तुम्ही पुरेशी झोप घेत नसाल तर यांना वजन वाढू देखील शकतं. नंतर आहे जेवण. मंडळी, रोज वीस मिनटं व्यायाम. फिटनेस कोच सांगतात की रोज किमान वीस मिनटं व्यायाम केला पाहिजे. यात तुम्ही चालणं, धावणं किंवा कार्डिओचा समावेश करा. वेगाने चालल्यास तुमची कॅलरी अधिक बर्न होतात, याचा तुम्हाला वजन कमी करण्यास फायदा होतो. दहा मिनिटेचं मेडिटेशन. मंडळी, वजन कमी करण्यासाठी मानसिक आरोग्य चांगलं असणंसुद्धा महत्त्वाचं असतं. चिंता, तणाव दूर करण्यासाठी रोज किमान दहा मिनटं तरी मेडिटेशन केलं पाहिजे. यांना वजन कमी करण्यासोबतच एकंदरीत आरोग्याला फायदा देखील मिळतो. नंतर आहे पाणी.
दोन लिटर पाणी प्या. डायड्रेशनचं वजन कमी करण्याचा महत्त्वाचा भाग आहे. पचन चांगलं होण्यासाठी असो किंवा बॉडी डिटॉक्स करण्यासाठी असो वा एनर्जी मिळवण्यासाठी असो, पाणी खूप महत्त्वाचं ठरतं. यानं भूक कमी लागते, मेटाबॉलिझम बूस्ट होतो आणि विषारी तत्व बाहेर पडतात. यामुळे रोज किमान दोन लिटर तरी पाणी प्यायला हवं. तर मंडळी, अशा स्वरूपात ही छोटीशी टिप्स होती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.